ताई, ज्या मुद्द्याला सतत हिणवल्या जातं, सतत हसण्यावारी नेलं जातं की असं काही नाहीये, हे तुमचंच सोडलेलं एक पिल्लू आहे किंवा तुम्हीच त्याचा बाऊ केलेला आहे आणि असं जितकं तुम्ही दाखवताय तसं काही नाहीये. तर एक मला जाणून घ्यायचंय की लव्ह जिहाद तुमचा 17 वर्षाचा अनुभव आहे आणि एक व्यक्ती जेव्हा एका विषयावर त्याचं आयुष्य घालवते, 17-20 वर्ष त्या विषयावर देते, तेव्हा त्यांनी बरेच त्यातले बारकावे बघितलेले असतात आणि कंगोरे त्यांनी बघितलेले असतात. आत्ताच्या पिढीला लव्ह जिहाद काय आहे नेमकं साध्या सोप्या भाषेत सांगा.
नाही, खरं तर हा विषय असा आहे ना की एवढे वर्ष कार्य करून पण संपतच नाहीये. आणि आज सगळ्या म्हणजे बऱ्याच संघटना ज्या कार्य करतायत त्यांना याचं गांभीर्य कळतंय. आणि खरं तर आज खरंच विशेष कौतुक म्हणावं लागेल की पुन्हा एकदा या विषयावर आपण चर्चा करतोय. खरं लव जिहाद हा शब्द म्हणजे विशेष मला सांगावंसं वाटेल की 2005 मध्ये पहिल्यांदा suresh chavhanke जी आहेत तर त्यांनी पहिल्यांदा वापरला होता. 2005 मध्ये लव जिहाद या विषयावरचं पहिलं पुस्तक हिंदू जनजागृती समितीने प्रकाशित केलं. आणि हे पुस्तक मी दाखवू इच्छिते यावेळेस. आणि याच्या सोबतच म्हणजे खरं तर याच्या आधी जेव्हा इंग्लंडमध्ये या विषयावर चर्चा झाली तर इंग्लंडमध्ये हा शब्द लव जिहाद म्हणून फेमस नव्हता, तिथे रोमिओ जिहाद असं याला म्हटलं जातं. आणि याचा जर इतिहास बघितला गेला तर जेव्हा आपले जे राष्ट्रीय प्रवक्ते आहेत त्यांनी ह्या ग्रंथाचा अभ्यास करताना इतिहास पाहिला तर 1300 वर्षापूर्वी जेव्हा मुघल पहिल्यांदा भारतामध्ये आले तेव्हापासूनच लव जिहाद सुरू झाला. तेव्हा तो शब्द नसेल कदाचित, पण ती गंभीरता खरं तर दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. म्हणजे एक संस्कृती नष्ट करणं किंवा मूळ आपला जो महिला, आपल्या हिंदू धर्मामध्ये एक महिला महत्वाचं स्थान असणाऱ्या महिलांवर, युवतींवर हा एक प्रकारचा आघात आहे. आणि नुसतं प्रेम असलं असतं ना तर गोष्ट वेगळी होती. तर प्रेमाच्याही पलीकडे जाऊन एक पूर्ण संस्कृती नष्ट करण्याचं, दुसरं म्हणजे आतंकवादाचं हे एक भयानक षडयंत्र आहे. आणि तिसरा महत्वाचा भाग हा पूर्ण राष्ट्राच्या अस्मितेशी जोडला गेलेला आहे. तर म्हणूनच लव जिहाद या घटनेकडे कोणत्या तरी व्यक्तीने सुरू केलेलं हे पिल्लू नाहीये किंवा कोणत्या व्यक्तीच्या स्वार्थीपणामुळे निर्माण झालेली ही गोष्ट नाहीये, तर ही खरंच खूप गंभीर समस्या आज भारतातच नाहीये, खरं तर जगभरामध्ये आहे. आणि त्यामुळे आपण याच्याकडे खूप गांभीर्याने बघायला पाहिजे. जर नुसता लव जिहाद शब्दाचीच उत्पत्ती बघितली गेली तर लव म्हणजे प्रेम हे तर आपण सगळे जाणतो, पण जिहाद जे दारुल हरब आणि ला दारुल इस्लाम मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी जे जे काही केलं जातं तर त्याला जिहाद म्हटलं जातं. आणि त्यातलाच हा एक महत्वपूर्ण भाग आहे आणि जो आपल्या सगळ्यांच्या उंबरठ्यापर्यंत आपण कालपर्यंत म्हणत होतो, पण आता परिस्थिती अशी आहे की बऱ्याच जणांच्या घरापर्यंत पोहोचलेला आहे.
याच्यामध्ये म्हणजे असा कोणता विशिष्ट वर्ग म्हणजे उच्च वर्ग, नीच वर्ग असा भेदभावच राहिला नाही. एज ग्रुपचा पण भेदभाव राहिलेला नाहीये, की सर्व म्हणजे लहान मुलींपासून वयोवृद्धांपर्यंत त्या सगळ्या घटनांच्या म्हणजे ज्या मुली, महिला, लहान बालिका या सगळ्या याच्यामध्ये पीडित जाणवतात. त्याच्यामुळे ही खूप भयानक समस्या आहे. आणि फक्त त्या मुलीचं आयुष्य वाया जातं असं नाहीये. मृत्यूनंतर पण कशा प्रकारच्या पीडा येतायत, ज्या घटना, ज्या बातम्या समोर येतात, माणुसकी पण आपण त्याला म्हणू शकत नाही. एक प्रकारच्या राक्षसी वृत्तीकडे, हिंदीत ज्याला हैवानियत म्हणतात ना, त्याकडे जाणारी ही मानसिकता समोर येताना दिसते.